भजनाची ह्या अशा बुवांमुळे वाट लागली, त्याचं कारण तो पैशासाठी माणूस किती लाचार होऊ शकतो त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे समीर कदम, लक्षात ठेवा. त्यांनी गजर आपल्याला त्या गजराच्या माध्यमातून काय दिले आणि काय केलं नाही तुझं तुका माहित नाही, पण तुझ्यासाठी या गाणं बघ. बारा डोळ्यांनी पापासारी नारायण बघतो, पैशासाठी माणूस मरतो, पैशावर जगतो, पैशावर जगतो. वासुदेवाची ऐकावाणी जगात नाही राम रे, दाम करी काम वेड्या, दाम काम.
काम वेड्या दाम करी काम, दाम करी काम वेड्या दाम करी काम, दाम करी काम वेड्या दाम करी काम. वासुदेवजी ऐका वाणी, वासुदेवजी ऐका वाणी.
जगात नाही राम रे, जगात नाही राम रे, दाम करी काम.
काम वेड्या दाम करी काम, दाम करी काम वेड्या दाम करी काम, दाम करी काम वेड्या दाम करी काम.
काय काही लोक मला बाहेर भेटले ते म्हणाले बुवा तुम्ही बारी पेटोक नाही, पण पहिला रुपावळ होईपर्यंत ह्यो माणूसच जागेवर नव्हतो, मग मी बोलायचं कोणाला हा विषय आला, बरोबर ना? त्यामुळे ए तुका भियाचा असं विषय होणार नाही, पण तूच विचार कर. आणि मी परत सांगतो एकदा, मायबाप प्रेक्षक शांत चित्ताने सगळे विषय ऐकत होते, त्यामुळे मी त्या लेवलला बोललो नाही. आणि हा गणपती बाप्पाकडे कार्यक्रम आहे. मी सुद्धा जर गजरात जर पन्नास सतराशे साठ गाणी म्हणत बसलो असतो तर गजर हा विषय पूर्णपणे बाजूला राहिला असता. समीर कदमने आजचा जो गजर काय केलाय तो गजर काय केला, काय आपल्याला सांगितलं, मला सुद्धा त्याच्यातलं काही कळलं नाही. ठीक आहे, शेवटी हे विधिलिखित आहे, ज्या पद्धतीत त्यांना सादरीकरण करूच होतात त्या पद्धतीत तू केलंस, बरोबर ना? पण त्या गाणं फक्त चनप्प चनगौडा फक्त एक जरासं म्हणते बघ, आवाज आता कमीच होतो लो. चनप जनगौडा कुंभार ಮಾಡಿದ ಕೊಡನವ ಚಂದಕ ತಂಗೇನೆ ತಂಗಿ ನಿರಗೆ ಬಂದೇನ.
चंदक तंगेने तंगी निरगे बंदेना, बालिया बन धागा बालिया बन धागा, ना हेंग बाली बरलवा बालिया बन धागा. चंदक तंगेने तंगी निरगे बंदेना, चंदक तंगेने तंगी निरगे बंदेना, चंदक तंगेने. ठीक आहे, अभंग घेतोय. साऊंड बंद व्हायच्या अगोदर निदान अभंग तरी होऊ दे हा विषय. अभंग घेतोय आणि भजनाची सांगता करतोय. गाडी सकाळची की मी पाच वाजेपर्यंत पण इथे थांबू शकतो बुवा, पण तू तू पण तेवढं थांबा व्हायस ना. तुझ्या तू तुझा काय भजन केलंस ना त्याच्यात बोलण्यासारख्या माका खूप होता, पण नाही बोलणार. ज्या पद्धतीत केली त्या पद्धतीत संपू दे. आ आ आ आ आ आ आ भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. एवढा त्रास झाला, आवाज सुद्धा अचानक बसलो. काय केलं रे, आवाज बसलो. हे समीर सलाम. वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी, वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी.
विठ्ठल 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 गाऊया.
विठ्ठल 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 रंगी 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 रंगी
विठ्ठल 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 गाऊनिया.
सुखाचा सोहळा करुणी दिवाळी,
सुखाचा सोहळा करुणी दिवाळी, सुखाचा सोहळा करुणी दिवाळी.
प्रेमे वनमाळी चिती धरू, प्रेमे वनमाळी चिती धरू,
प्रेमे वनमाळी चिती धरू, प्रेमे वनमाळी चिती धरू.
धरू चिती धरू, धरू चिती धरू.
विठ्ठल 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 गाऊनिया. विठ्ठल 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 गाऊनिया.
नामाची आवडे न भिऊ सर्वथा, नामाची आवडे न भिऊ सर्वथा.
बळे न सर्वदा, नामाची बळे न सर्वदा.
कळी काळा माथा सोटे मारू, कळी काळा माथा सोटे मारू,
कळी काळ माझा गोटे मारू, कळी काळ माझा गोटे मारू.
मारू सोटे मारू, मारू सोटे मारू.
विठ्ठल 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 गाऊनिया.
रंगी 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 रंगी.
विठ्ठल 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 गाऊनिया.
सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा,
सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा, सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा.
तेने भक्ती द्वारा ओळंगती, तेने भक्ती द्वारा ओळंगती,
तेने भक्ती द्वारा ओळंगती, तेने भक्ती द्वारा ओळंगती.
तेने भक्ती द्वारा ओळंगती, द्वारा ओळंगती, द्वारा ओळंगती.
विठ्ठल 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 गाऊनिया.
रंगी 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 रंगी.
विठ्ठल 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 गाऊनिया. वैकुंठीचा देव आलिया कीर्तनी, वैकुंठीचा देव आणिला कीर्तनी.
विठ्ठल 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 गाऊया रंगी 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 रंगी
विठ्ठल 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 गाऊनिया
गाऊया पुन्हा.
गाऊनिया.
पुन्हा एकदा युवा सम्राट प्रतिष्ठान आणि त्याचे सर्व पदाधिकारी यांचे मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. माझ्या मुखावाटे जर एखादा चुकून शब्द गेला असेल तर आपल्या सर्वांची माफी मागून इथे स्वामींचा गजर घेऊन भजनाची सांगता करतोय.